रात्री भात शिल्लक राहिला की सकाळी या शिळ्या भाताचं काय करायचं हे गृहिणीला प्रश्न पडतो. तर आज आपण या शिळ्या भातापासून अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये होणारा चमचमीत आणि कमी तेलकट असा पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी येथे मी हा जो शिळा भात आहे तो एका मिक्सिंग जारमध्ये घेतलेला आहे. अर्धी वाटी रवा घालायचा आहे, बारीक मोठा कोणताही घालू शकता. तीन चमचे ते चार चमचे दही घातलेला आहे, दही आंबट आहे त्या पद्धतीने घालायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. अशा पद्धतीने हे मी वाटून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यासाठी लागणारी चटणी बनवायची आहे. खरं सांगू का तर ह्याला चटणीची काहीही गरज लागत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यासाठी चटणी बनवून घेऊ शकता. तर दोन वाटी ओलं खोबरं, तीन चमचे फुटाण्याची डाळ, चार मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि हलकंसं पाणी घालून येथे हे मी वाटून घेतलेलं आहे. वाटताना त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घातलेले होते. त्यानंतर यामध्ये वरून चुरचुरीत अशी फोडणी घालायची आहे. तर येथे मी दोन चमचे तेल चांगलं असं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घालायची आहे. दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणखीन काही ॲड करायचं असेल तर ॲड करू शकता. आणि वरून मस्त अशी चुरचुरीत आपल्याला चटणीवर फोडणी घालायची आहे. आणि इथे आपली ही ओल्या नारळाची चमचमीत अशी चटणी तयार होते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही पाच मिनटं ठेवू शकता, नाही ठेवलात तरी देखील चालेल. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोड्याशा भाज्या मी कट करून घेतलेल्या आहे. गाजर किसून घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिर्च घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही भाज्या ॲड करू शकता. पातीचा कांदा, कोबी किंवा पालक काहीही तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी हिरवी मिरची यामध्ये घातलेली आहे. मुलांना द्यायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. वाटल्यास त्यामध्ये थोडंसं हिंग किंवा जिरेसुद्धा आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा तीळ थोडे घालू शकता. जसं तुम्हाला हवं त्या पद्धतीने यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, सैलसर किंवा जास्त घट्टसर केलेलं नाही आहे. तर इथे आप्पेपात्र चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं तेल मी घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो गॅसवर आपल्याला यावरती हे मिश्रण सोडायचं आहे. तर आपण शिळ्या भाताचे मस्त चमचमीत असे हे आप्पे बनवणार आहोत. तर एक एक करत हे मिश्रण यामध्ये मी सोडत आहे.
अतिशय सोपी, भरपूर भाज्या घालून केलेली आणि अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि लो गॅसवर एक चार मिनिट चांगले वाफवून घ्यायचं आहे. तर लो गॅसवर आपल्याला हे आप्पे चांगले असे आपण वाफवून घेतलेले आहेत. यामध्ये कुठेही आपण सोडा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता आता याला खूपच छान अशी जाळी सुटते. आता परतून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने देखील आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्यानंतर हलकं हलकं यावर तेल लावायचं आणि मग परतून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने देखील छान असे हे आपले आप्पे भाजले जातील. तर हे पहा, हलकंसं मी तेल वरून सोडते. परतून दुसऱ्या साईडने सुद्धा हे आप्पे छान असे खरपूस भाजून घेते. तर आपण जसं भिजत घालून आप्पे बनवतो ना, तशाच पद्धतीने टेस्ट या आप्प्याची येते, किंबहुना खूपच त्याच्याहूनही छान लागतात. याच्यासोबत चटणी किंवा सॉस देखील लागत नाही, नुसतेच हे आप्पे खायला अप्रतिम असे लागतात. वरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे हे आप्पे तयार होतात. आणि विशेष म्हणजे अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होतो. कोणताही इनो सोडा न वापरता हेल्दी वेमध्ये आपण हा पदार्थ बनवलेला आहे. तुम्ही पाहू शकता वरून छान अशी जाळी सुटलेली आहे, कुठेही सोडा वापरलेला नाहीये, तरीसुद्धा मस्त आपले हे जाळीदार आप्पे तयार होतात आणि अगदी मऊ लुसलुशीत वरून कुरकुरीत असे हे तयार होतात. दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजले गेलेले आहेत आणि आता हे मी साईडला काढून घेते. आणि इथे आपले शिळ्या भातापासून अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये होणारे चमचमीत आणि कमी तेलकट असा हा पदार्थ तयार झालेला आहे. ते म्हणजे वरून कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असे आप्पे. जसं आपण भिजत घालून आप्पे बनवतो ना, त्याहून खूपच छान आणि अप्रतिम असे हे आप्पे लागतात. नक्की ट्राय करून पहा आणि झटपट पाच मिनिटांमध्ये तयार होणारा पदार्थ आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता आतून मस्त जाळी सुटलेली असते. हे थोडेसे गरम आहेत पण थंड पडल्यावर आतून छान जाळी सुटलेली तुम्हाला दिसेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन रेसिपींसोबत.